नमस्कार, Maza Maharashtra लाईव्हच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. एक गावठी पिस्टल व दोन रिकाम्या मॅगझिनसह एका आरोपीस अटक, स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. नांदेड शहरात घडत असलेल्या गुन्ह्यांना आळा बसण्याकामी व अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या गुन्हेगारांवर कायदेशीर कार्यवाही करण्याबाबत पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी पोलीस निरीक्षक उदय खंडेराय यांना आदेशित केले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा नांदेड यांनी शहरात अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या आरोपी विरुद्ध कायदेशीर कार्यवाही करण्याबाबत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला आदेश दिले होते. दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस रोजी गुप्त बातमीदाराकडून कापूस संशोधन केंद्रासमोरील केळी मार्केट टी पॉइंट कडे जाणाऱ्या रोडवर एक इसम गावठी पिस्टल बाळगून असून तो विक्री करण्यासाठी येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्याने सदर माहिती वरिष्ठांना देऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष शेकडे व पोलीस अंमलदार असे कापूस संशोधन केंद्रासमोरील केळी मार्केट टी पॉइंट कडे जाणाऱ्या रोडवर गेले असता सदर ठिकाणी सापळा लावून इसम नामे राधेश्याम पंजाबराव भालेराव वयवर्ष चोवीस, व्यवसाय मजुरी, राहणार साखोजी नगर नांदेड यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून बेकायदेशीररित्या विक्रीसाठी आणलेली एक गावठी पिस्टल व दोन रिकाम्या मॅगझिन असा एकूण एक्केचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कामगिरी श्रीकृष्ण कोकाटे पोलीस अधीक्षक, अविनाश कुमार अप्पर पोलीस अधीक्षक नांदेड, खंडेराय धरणे अप्पर पोलीस अधीक्षक भोकर यांच्या मार्गदर्शनाखाली उदय खंडेराय पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा नांदेड, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संतोष शेकडे, पोलीस उपनिरीक्षक Harjeet Singh Chawal, police head constable Rupesh Dasarwar, Balaji Telang, police constable Sahebrao Kadam, Tanaji Elge, police constable Anil Biradar, Motiram Pawar, Rajiv Bodhgire, Akbar Pathan, Israel Shaikh, Gajanan Bayanwad यांनी पार पाडले आहे. सदर पथकाचे माननीय पोलीस अधीक्षक यांनी कौतुक केले आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.